आज सर्व कार्यकर्त्यांची तयारी असून सुद्धा, सर्व वार्ड आमचे तयार असून सुद्धा आमचा आम्हाला जो इतका अवधी लागलेला आहे तो अवधी फक्त या संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीची इच्छा आहे की महायुती ही असावी आणि त्याच भूमिकेला धरून तो धर्म निभावण्याच्या भूमिकेतून स पाच सात वेळेस बैठका झाल्या आणि त्या सातही वेळेस बैठका होत असताना सातत्याने प्रस्ताव बदलले गेले, जागा बदलण्याच्या भूमिका गेल्या, हा त्यांच्या समन्वयातला अभावाचा फटका सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या या युतीला झाला आणि त्याच्यामुळं आमच्या मनात युती करण्याची भूमिका असताना सुद्धा सातत्याने प्रस्ताव बदलले. आजही अंतिम प्रस्ताव रात्री काल रात्री आमच्या दोन्ही कोर टीममध्ये बैठक झाली. कोर टीममध्ये त्यांच्या बोलण्याप्रमाणे प्रस्ताव मंजूर करण्यात आला आणि त्या प्रस्तावाची खऱ्या अर्थाने त्या बैठकीचा अहवाल आणि तो प्रस्ताव त्यांच्याकडे पोहोचून हं तुम्ही युतीची घोषणा करावी अशी भूमिका घेऊन आम्ही त्यांच्याकडे आज गेलो असताना ऐन वेळेवर प्रदीप जयस्वाल आले. त्यांनी आठ प्रभागमधल्या एस सीला खऱ्या अर्थानं स आम्हाला सतरामधला सर्वसाधारण द्या आणि बदला म्हणून नवी भूमिका घेतली. सातत्याने भूमिका बदलत असल्यामुळे इतका अवधी लागला. आमच्या मनात युती करण्याचा ठाम निर्णय आणि निश्चय असल्यामुळे एवढा अवधी झालेला आहे.
पण अ, बरेचसे ठिकाणी का का जंजाळ्यांचे कार्यकर्त्यांचा वाद सुरू होता आणि त्यामुळे ते भारतीय जनता सो- पार्टीसोबत युती करू नका असं थेट त्याने सांगितलं, युती करायचीच नाही म्हणून.
हे बघा, शेवटी प्रत्येक कॅप्टननी आपले कार्यकर्ते नियंत्रणात ठेवले पाहिजे. आमच्याकडं भारतीय जनता पार्टीला एक पदाधिकाऱ्याची कल्चर आहे आणि त्यामुळे आमचा एक कल्चरचा भाग आहे. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेले की बा युतीत झालेले निर्णय तुम्हाला मान्य करावे लागतील आणि त्या भूमिकेनं वागणारी ही पक्ष आहे. आता त्यांचा पक्ष त्यांच्या नियंत्रणात राहत नाही, त्यांचा समन्वयाचा अभाव असू शकतो आणि त्याच्यामुळे भाष्य आम्हाला करणे योग्य नाही आहे.
नाही, अ, हे एवढा पण हा सगळा खटाटोप जो झालेला आहे तो कोण आहे, फक्त भारतीय जनता पार्टीची कोंडी करण्यासाठी का जागे वाढून मिळावं म्हणून?
हे बघा, त्यांनी किती प्रेशर आणलं तरी आमचे प्राबल्याचे वार्ड आम्ही कसे देणार? त्यामुळे आमच्या प्राबल्याच्या वार्डावरही त्यांची चर्चा झाली, त्यांच्या प्राबल्याच्या वार्डावर चर्चा झाली. काल रात्री त्यांच्या संमतीने प्रस्ताव तयार झाला, तोच प्रस्ताव आम्ही घेऊन गेला. परत ते प्रस्ताव बदला म्हणतात. त्यांच्या नेत्यातला समन्वयाचा अभावचा फटका आम्हाला बसतो आणि अवधी लागतो आणि त्यांनी त्यांना मीडियापुढं खरं कारण सांगता येत नाही.
मग आता युतीचं काय, आता नियम आला कुठंपर्यंत, आता शेवटपर्यंत आता काय ती
आम्ही वाट पाहून आहे की ते कधी घोषित करता. त्यांनी काल दिलेले दोन्ही पक्षांनी मंजूर केलेले प्रस्ताव त्यांच्यापुढे आम्ही नेऊन ठेवले की बाबा हे आपल्याला लिखाण करून घ्या आणि हे प्रस्ताव वेळेवर परत त्यांचे प्रस्ताव बदलतात.
तुम्ही जे काही त्यांना डेडलाईन दिलेली आहे ते रात्री दहा वाजेपर्यंतची आहे असं कळतं.
कोणी?
तुम्ही
हो, आम्ही पण दिले ना, कारण शेवटी आमच्याही कार्यकर्त्याचा परीक्षा पाहणं योग्य नाही आहे.
हा ना, मग दहा वाजेपर्यंत तुम्ही वाट बघणार मग आता?
नाही, आम्ही त्यांची वाट बघूच लागलो, कारण आमचा धर्म आहे. आम्हाला वरतून सांगितलेलं आहे युती ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने केलीच पाहिजे अशी भूमिका आहे.
हा ना, मग
परंतु ते सातत्याने प्रस्ताव आणि जागा बदलण्याच्या भूमिका ते घेत असल्यामुळे आम्हाला आमची खरं तर गोची होते.
मग किती वाजेपर्यंत वाट बघणार तुम्ही?
आम्ही आमची त्यांची वाट बघलो ना. आम्हाला तर आता आम्ही बसलो वाट, आता अजून दोन तीन घंटे वाट पाहू.
किती वाजेपर्यंत बघणार आहे आता?
ते तिकडे तुमची वाट पाहतायत, ते आम्ही त्यांची वाट पाहतोय. म्हणजे तुम्ही वाटच बघण्या बघण्यामध्ये वेळ झाला असं वाटतंय का?
हे बघा, आम्ही जाऊन आलो, काल रात्री ठरलेला प्रस्ताव देऊन आलो. आता त्यांनी सांगावं त्यांना युती करायची या नाही करायची.
प्रदीप जयस्वाल म्हणतात की आम्ही एकनाथ शिंदेशी बोलणार आहे आणि युती तोडण्याच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत म्हणून.
हे बघा, त्यांनी पहिले शिरसाटांशी बोलावं. कोणी युतीमध्ये बोलायचं आणि त्यांनी बोलल्यानंतर ते कायम राहायचं हे ठरलेलं नाही आहे त्यांचं. आणि त्याच्यामुळं ह्या प्रस्ताव बदलण्यामध्येच हा अवधी लागू लागला. आणि त्यांना वाटतं की भारतीय जनता पार्टीला आता त्यांचं त्यांचे नियंत्रण सुटलेलं आहे, ते कोणाच्या कोण कोणाच्या नियंत्रणात ते कळत नाही. आणि त्यामुळे ह्या ही भारतीय जनता पार्टीकडनं घडतंय असं दाखवण्यात काही अर्थ नाही.
शेवट कितीपर्यंत वेळ वेळ पाहणार तुम्ही आता? किती वाजेपर्यंत वाट पाहणार?
आता आम्ही तर वाट पाहण्यात आमचं खरं तर आम्ही वाट पाहतोच.
दहा वाजेपर्यंत वाट बघणार का रात्री अकरा वाजेपर्यंत का उद्या दुपारी, उद्या संध्याकाळी म्हणजे दुपारी तीन वाजेपर्यंत?
आता अकरापर्यंत तर त्यांचा निरोप येणार होता. ते तर आम्ही प्रस्ताव दिल्यानंतर ए दोन एखादा दोन बदल करून टाकू आणि युती घोषणा करून टाकू म्हणले, आम्हाला सांगितलं. आम्ही ती सगळे ते बोलणं त्यांचं ऐकलं, तो निरोप घेऊन आम्ही इथं परत आमच्या प्रभारीकडे.
अरे करणार कोण, करणार कोण आहे ती घोषणा कोण करणार, कोण ते करणार का तुम्ही करणार?
ते मोठे भाऊ आहे ना, ते म्हणले ना आत्ता आपल्या मीडियाला की आम्ही मोठे भाऊ, तर मोठे भावाने करावं घोषणा.
ते तुम्हाला मोठे पण दिले त्यांनी.
कोणाला
ते म्हणतात काय ते मोठे भाऊ आहेत आमचे, आमचे एक खासदार आहेत, आमचे सहा आमदार आहेत, आमचे आहेत म्हणे, तरी तुम्हाला आम्ही मोठे पण मोठे भाऊ देतो म्हणे.
नाही, आत्ता मी ऐकलं नाही, मोठेपणा दिला असेल, मोठे भाऊ ते राय म्हणले आता मला मीडियात. तर मला एक सांगतो, युतीमध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी युतीचा धर्म निर्णय निभवण्याच्या मा खऱ्या अर्थानं मागे लागलेली.